वरिष्ठ व निवडसणी प्रशिक्षण संपूर्ण राज्यभर दोन ते बारा जून दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आले आहे या दरम्यान अकोला जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींची प्रशिक्षणादरम्यान गैरसोय होत असल्याचा प्रकार पहिल्याच दिवशी समोर आला आहे प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे त्यामुळे प्रशिक्षणात व्यत्यय येत आहे शिवाय प्रशिक्षणादरम्यान विषयांची ऑनलाईन टेस्ट सोडवताना साईटमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्यामुळे परीक्षा देणे अडचणीचे ठरते प्रशिक्षण जरी ऑफलाईन असले तरी संपूर्ण प्रशिक्षणाची प्रक्रिया मात्र ऑनलाईन ठेवली गेली आहे यामुळे प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश साध्य होण्यात बाधा निर्माण झाली आहे दिनांक दोन जून दोन हजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या प्रशिक्षण प्रशिक्षणाचा जो वेळ आहे हा साडेनऊ ते साडेपाच असा ठरवलेला आहे तरी इतर जे ट्रेनिंग असतात ते ट्रेनिंग अकरा ते पाच असे असतात आता या ट्रेनिंगसाठी जिल्हा जिल्हा स्तरावर हे ट्रेनिंग ठेवण्यात आलेलं आहे आणि या या ट्रेनिंगसाठी खेड्यापाळातून खेड्यापाड्यातून लहान लहान गावातून शिक्षक हे ट्रेनिंग घेण्यासाठी साडेनऊपपर्यंत येणं अनिवार्य ठरवण्यात आलं आहे कारण ऑनलाईन हजेरी हे या ठिकाणी घेण्यात येते एक मिनिट जर उशीर झाला तरी तो त्या शिक्षकाच्या पोर्टलवरून काढण्यात येतो आणि दुसऱ्या दिवशी त्याचं नाव त्या यादीमध्ये येत नाही आणि त्याला प्रशिक्षणापासून वंचित ठेवण्यात येते तेव्हा यासोबतच प्रशिक्षण हे जरी ऑफलाईन पद्धतीचं असलं तरी सर्व जे परीक्षा आहेत घटक चाचण्या आहेत ह्या ऑनलाईन पद्धतीने घेतल्या घेतल्या जातात आणि ती लिंक आणि यामध्ये या ऑनलाईन परीक्षेमध्ये अनेक अडचणीचा सा सामना या ठिकाणी शिक्षकांना करावा लागत आहे कारण पहिल्यांदा ती लिंक ओपन होत नाही ओपन झाल्यानंतर तो मोबाईल जो दिलेला आहे त्या शिक्षकाने तो मोबाईल मॅच होत नाही असं ते लिंक दाखवते आणि परीक्षा सुरू झाली टेस्ट सुरू झाल्यावर देखील ती लगेच दुसरी टेस्ट एक टेस्ट झाल्यानंतर लगेच दुसरी टेस्ट सुरू होऊन जाते आणि नंतर जेव्हा ती टेस्ट सोडवल्यानंतर ती सबमिट केल्या जाते ती सबमिट केल्यानंतर देखील ती के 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 सबमिट होत नाही तर एरर असं त्या ठिकाणी दाखवल्या जाते अशा अनेक अडचणी ऑफलाईन शिक्षण जरी असलं तरी ऑनलाईन प्रक्रियेमध्ये शिक्षकांच्या समोर येत आहेत म्हणून शिक्षकाच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण झाला कारण हे परीक्षेमध्ये पन्नास टक्के पास होण्यासाठी गुण अनिवार्य असल्याचं सांगितलं जात आहे तेव्हा या ऑनलाईन परीक्षेमध्ये जर त्याचे हे परि घटकसाठी किंवा त्याचे ते पेपर सबमिट झाले नाहीत त्याला गुण मिळाले नाहीत तर शिक्षकाला पुन्हा परीक्षे या प्रशिक्षणाला सामोरं जावं लागणार की काय असा एक भीतीचं वातावरण प्रत्येक शिक्षकामध्ये निर्माण झालेलं आहे त्यासोबतच ह्या प्रशिक्षणासाठी सकाळी साडेनऊ वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत तेव्हा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही चहाची व्यवस्था नाही आणि सोबत जेवणाची देखील व्यवस्था नाही तेव्हा हो ना ना मी या प्रशिक्षणाच्या आयोजकांना किंवा शासनाला या ठिकाणी मी नम्र विनंती करेल की या प्रशिक्षणाचा वेळ जो आहे हा प्राती पाच करण्यात यावा ऑनलाईन असेल तर हे ऑनलाईनची प्रक्रियेमधून हे काढून देण्यात ऑफलाईनच संपूर्ण परीक्षा वगैरे ऑफलाईन करण्यात यावा आणि या शिक्षकांच्या सर्व समस्यांचं निराकरण करण्यात यावं अशी मी शासनाला सर्व शिक्षकांच्या वतीने अकोला जिल्ह्याच्या शिक्षकाच्या वतीने नम्र विनंती करतो धन्यवाद